हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी उमा आणि Uma home लॅबमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. या ठिकाणी बघा, मी आज स्वीट कॉर्न घेतलेले आहेत. स्वीट कॉर्न हे आधी उकडून घेतलेले आहेत आणि यापासून आपण एक पौष्टिक अशी रेसिपी पाहणार आहोत. अगदी झटपट होते, मुलांच्या डब्यासाठी देण्यासाठी उत्तम पर्याय आहे. हा सुद्धा डबा तुमचा माघारी येणार नाही नक्कीच. तर बघा, यामध्ये मी कांदा चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर टाकलेली आहे आणि हे स्वीटकॉर्न आहेत जे मी वाफवून घेतलेले आहेत मीठ टाकून. म्हणजे अख्खं जे आपण कणीस असतं ते पूर्ण शिजवून घेतो त्या टाईपमध्ये मी घेतलेलं आहे ते. आता तुम्हाला हवे असतील तेवढे घ्यायचे, तुम्हाला बारीक करायचं असेल तरी तुम्ही करू शकता. या ठिकाणी मी पूर्ण बारीक नाही केलेलं. त्याच्यानंतर मी इथं कणिक भिजवून घेत आहे. जेवढी आवश्यक आहे तेवढी आपल्याला कणिक भिजवून घ्यायची. मी 4-5 चपातीची करून घेते. तसंच ह्याच्यामध्ये मी ॲडिशनल शिमला मिरची टाकून घेत आहे, टोमॅटो टाकते आहे आणि हे चीज आहे, मी थोडंसं कट करून घेतलेलं चीज आहे हे. तुम्ही खिसून पण घेऊ शकता, तुम्ही पनीरही टाकू शकता याच्यामध्ये, नाही टाकलं तरी चालेल. अजून तुमच्याकडे काकडी असेल, गाजर असेल, बीट असेल, ज्या काही भाज्या असतील त्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता. म्हणजे मिक्स भाज्यांचं हे होऊन जातं आहे. आणि ह्याच्यामध्ये चिली फ्लेक्स टाकलेत मी, तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा टाकू शकता. आणि हे माझ्याकडं सिझलिंग पिझ्झाचं जरा माझ्याकडे मसाला होता तर तो मी या ठिकाणी टाकून घेतलेला आहे. त्यानंतर थोडंसं लाल तिखट पण टाकलेलं आहे, चवीनुसार मीठ देखील टाकलेलं आहे. मीठ जरा बेतानच टाकायचं आहे कारण चीजमध्ये पण मीठ असतं आणि आपण जे स्वीटकॉर्न वाफवून घेतलं त्यालाही मीठ टाकलेलं होतं मी. आणि इथं थोडंसं मी मेयोनीज बाइंडिंगसाठी टाकत आहे, ऑप्शनल आहे, नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. थोडंसं तूप पाणी वगैरे टाकलं तरी देखील चालू शकतं. परत सॉसही टाकायचा आहे.
आता यामध्ये टोमॅटो केचप पण टाकून मी घेतलेलं आहे आणि सगळं मिश्रण एकजीव केलेलं आहे. आता इथं बघा मी ही एक छानशी चपाती लाटून घेत आहे. तुम्हाला यामध्ये सुद्धा हवा तो शेप करू शकता, तुम्ही रोलही करू शकता, पण रोलसाठी आपल्याला आधी चपाती भाजून घ्यावी लागेल, पण मी तसं करणार नाही आहे. मी आज तुम्हाला पिझ्झा टाईप दाखवते आहे की अगदी घरच्या घरी तुम्ही मुलांना अगदी गव्हाच्या पिठाचा पिझ्झा सारखंच टेक्स्चर असणारं कसं करून देता, म्हणजे हे चपातीचा पिझ्झा होऊ शकतो. तर यामध्ये बघा ही एक चपाती मी पूर्ण अशी लाटून घेतलेली आहे. तुम्ही इथं खाली पीठही टाकू शकता जर खूप मिश्रण म्हणजे ओलावा असेल तर, कारण मग चपाती तुटू शकते. यासाठी खाली पीठ टाकलं की त्यातील जो ओलावा आहे तो व्यवस्थित ॲब्झॉर्ब करून घेतो. तर या ठिकाणी बघा मी सर्व जे मिश्रण आहे या चपातीवरती पसरवून घेत आहे या पद्धतीने. तुम्हाला किती टाकायचं आहे त्या हिशोबाने तुम्ही ठरवा, पण जेवढं तुम्ही जास्त वापराल ना त्यामुळे ते जास्त टेस्टी लागेल, प्रत्येक बाईट हा टेस्टी लागेल याचा. आता हे टाकून झाल्यानंतर याच्यावरती दुसरी मी एक अशीच चपाती केली. बघा मी इथं पीठ टाकलेलं आहे, म्हणजे यातील जे मॉइश्चर आहे ना ते ॲब्झॉर्ब करेल, तर हे पीठ टाकून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर याच्यावरती मी दुसरी एक चपाती आहे ती टाकलेली आहे आणि ही असं साईडून मी त्याला प्रेस करून घेत आहे, कारण की ते ओपन नाही होणार. आणि इथे तवा माझा तापलेला आहे आणि या तव्यावरती मी ही चपाती टाकून घेत आहे आणि व्यवस्थित आपल्याला मध्यम गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. तर हे सुद्धा मी बघा तुपामध्येच भाजून घेणार आहे. तर साईडच्या ज्या एजेस आहेत ना त्या थोडं आपल्याला प्रेस करून भाजून घ्यायच्या आहेत, कारण त्या डबल आहेत. बघा इथे मी तूप टाकलेलं आहे, तूप व्यवस्थित आपल्याला स्प्रेड करून घ्यायचं आहे आणि नंतर परत दुसऱ्या बाजूला पण तूप लावून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं की याचे पौष्टिकपणा वाढत जातो आणि मुलांना नक्की हा डबा आवडेल. तुम्ही जर का माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ तुम्ही पाहताय त्याबद्दल आभारी आहे. तुमच्या कमेंटची मी वाट बघेन, नक्कीच तुमच्या काही कमेंट असतील त्या मला सांगा. बघा किती सुंदर टेक्स्चर आलेलं आहे, छान फुगत आहे. मध्यम गॅसवरती यासाठी भाजायचं आहे, कारण की आपल्या ह्या दोन चपात्या आहेत खालीवर, त्यामुळे व्यवस्थित भाजून निघतील यासाठी आपल्याला हे करून घ्यायचं आहे. आता मी एका ताटामध्ये काढलेलं आहे. तुम्ही पिझ्झा कटरने किंवा सुरीनं हे असं कट करू शकता. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही 4 भाग करा, 8 भाग करा. मी इथं 8 भाग करून घेणार आहे या पद्धतीनं. आता याच्यामध्ये सगळं काही आहे, हवं असेल तुम्हाला ॲडिशनल तर तुम्ही याच्यामध्ये अजून सॉस वगैरे टाकू शकता. तर हे आपलं रेडी झालेलं आहे.
परत भेटूया अशा एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.